नमस्कार. वारली आणि मधुबनीचे bookmarks बघितले ना? नसतील बघितले तर लगेच जाऊन तो व्हिडिओ बघा. आज आपण जे bookmarks बघणार आहोत ना, थोडेसे कठीण आहेत, पण व्हिडिओ जर तुम्ही नीट शेवटपर्यंत बघितलात ना तर खूप सोपे आहेत आणि बघताना मजा पण येईल. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता आपण आपला पहिला bookmark करायला सुरुवात करूया. अ, याच्यासाठी मी चार वेगवेगळ्या रंगाचे पेपर घेतले. क्राफ्ट पेपर तुम्ही घेऊ शकता किंवा ओरिगामी पेपर तुम्ही घेऊ शकता. सो असे वेगवेगळ्या रंगाचे चार एकसारखे पेपर कापून घेतले आणि त्याला बरोबर मध्ये पंच मशीनने होल केलं. या होलच्या थोडंसं खाली पेन्सिलने लाईन करून घेतली. आपल्याला जे डिझाईन करायचंय या लाईनच्या खालीच काढायचंय. चारही पेपरवर आपण वेगवेगळे डिझाईन काढणार आहोत. पहिल्या पेपरवर मी असा पानाचा छान आकार काढला. आता दुसऱ्या पेपरवर काय काढायचं याचा विचार थोडा करत होते. मग ठरवलं पहिल्या पेपरवर आपण एक असं मोठं म्हणजे असं थोडं मोठं पान काढलंय, तर ह्याच्यावर असं नाजूक चिंचेचे पान कसं असतात त्या टाईपचा आपण आकार इथे काढूया. यासाठी एक कर्व लाईन काढून घेतली आणि त्याला छोटी छोटी पानं काढली, जी दिसायला खूप नाजूक दिसतील, पण खूप छोटी पानं काढू नका, नाहीतर काय होईल, जेव्हा आपण पेपर कट करायला जातो ना तेव्हा याचा प्रॉब्लेम होईल. आता तिसऱ्या ह्याच्यावर आपण पहिल्या पेपरवर जसं पान काढलं ना तसंच विरुद्ध बाजूला पण आणि मोठं असं पान काढलं, म्हणजे हे जेव्हा आपण एकावर एक ठेवू तेव्हा ते कलर्स एकमेकांना छान कॉम्प्लिमेंट करतील आणि याच्यातून एक मस्त असं क्राफ्ट तयार होईल. कसं तयार होईल बघूयाच आपण. यासाठी आपण जे आकार काढले ते छान असे कट करून घ्यायचे, जरा जपून, नाही तर कात्री हाताला लागेल चुकून. तर सगळे पार्ट असे कट करून झाल्यानंतर तुम्हाला जशी अरेंजमेंट करायचे त्या अरेंजमेंटनुसार एकावर एक ठेवू शकता. मी आधी जरा वेगळं ठरवलं होतं, पण आता जरा वेगळ्या पद्धतीने अरेंजमेंट केली आणि कलर पेन्सिलने छान याच्यावर कलर दिला. ऐक ग, एक पान तुटलं, ठीक आहे, लावलं मी परत ते फेविकॉलने. सो असे एकावर एक छान पेपर ठेवले, त्याचं जे वरचं होल आहे ते छान मॅच करायचं आणि आता आपल्याला त्याच्यातनं दोरी अडकवायची. तर माझ्याकडे ही जुनी राखी मला मिळाली, छान असा त्याला रेशमाचा दोरा आहे, हा मला bookmarkला नक्की कामाला येईल. त्याच्यासाठी मी त्याच्यामधले सगळे मोती मणी काढून टाकले. आता हा दोरा ना अशा प्रकारे लावल्यामुळे पेपर फाटत पण नाही bookmarkचा आणि लावायलाही सोपा जातो. सर डबल दोरा घेऊन त्याचा जो गोल भाग असतो तो असा त्या होलमधनं वर काढायचा आणि उरलेले जी दोन टोकं असतात ती होलमधनं अशी काढून घ्यायची. तर छान असा हा दोरा लावला जातो. आता मी काय करणार आहे, याला एक गाठ मारून घेते आणि दोऱ्याची जी टोकं आहे ती इव्हनली कट करून घेतली, कारण मला आता ह्याच्यामध्ये छान असा मोठा मोती टाकायचा आहे, त्यामुळे एक bookmarkला मस्त लुक आलाय, हो ना. आता हे एक्स्ट्रा झालेला दोरा आपण कापून घेऊया पटकन. चला आता झाला आपला मस्त हा bookmark तयार झालाय. ते लटकन सारखा आपण छान याला मोती लावलाय.
वेगवेगळ्या पेपर कटिंगने तयार झालेला मस्त असा हा bookmark जेव्हा तुम्ही पुस्तकात ठेवून बुकशेल्फमध्ये तुमचं पुस्तक ठेवाल तेव्हा काय दिसेल ना हा? तुम्हाला पण आवडला असेल ना? मग बघू नका, लगेच लाईकचं बटन दाबा आणि कमेंट करा. आणि आता दुसरा bookmark बघूया, त्याआधी हे ऐका.
Mitra Kala चॅनलवर वेगवेगळे art form, D I Y किंवा जुन्या वस्तूंना आपण छान नवीन कसं बनवू शकतो असे वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असते. हे व्हिडिओ बघायला अतिशय मोफत आहेत, म्हणजे फ्री आहे. त्याच पद्धतीने खाली तुम्हाला बटन दिसतंय का सबस्क्राईबचं, ते देखील दाबायला फ्री आहे. आणि माझ्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. हा एम डी एफचा बॉक्स मला मिळाला. पुढच्या व्हिडिओमध्ये हा बॉक्स कलर करायचा आणि एक ज्वेलरी बॉक्स किंवा एक मल्टीपर्पज बॉक्स बनवून तुम्ही दुसऱ्याला कसा गिफ्ट देऊ शकता किंवा तुम्ही स्वतःसाठी कसा बनवू शकता ह्याची, ह्याचे व्हिडिओ मी आणणार आहे. याच पद्धतीने माझ्या असं डोक्यात आहे की वेगवेगळे गिफ्टिंग सोल्युशन्सचे व्हिडिओ आणावे, म्हणजे काहीतरी विकत घेऊन ते कोणाला तरी गिफ्ट देण्यापेक्षा, कारण त्यांनी आजकाल बघितलं तर बदललेला काळ, बदललेली जनरेशन यानुसार या गोष्टीला फारशी किंमत राहिली नाहीये. पण ते जर तुम्ही तुमच्या हाताने काहीतरी बनवलं, काहीतरी क्रिएटिव्ह बनवलं आणि कोणाला गिफ्ट दिलं किंवा तुम्ही तुमच्यासाठी काहीतरी क्रिएटिव्ह बनवून तुमच्या समोर ठेवलं तर ह्या सगळ्याचा उपयोग मात्र नक्की होणार आहे की नाही, पटतंय ना? मग ही सिरीज जर तुम्हाला हवी असेल तर खाली यस टाईप करा. सिरीजचं नाव काय असेल, त्याचे एपिसोड कधी येतील याची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की देईन.
दुसरा bookmark करण्यासाठी दोन पेपर आपण घेतले इथे, सेम आकाराचे दोन्हीही. एक पेपर दुसऱ्यावर आपण ठेवणार आहोत, त्याच्यासाठी काय डिझाईन करणार आहोत, काय करणार आहोत ह्याच्यासाठी बघत राहा व्हिडिओ तुम्ही. तर त्यातला जो पहिला पेपर आहे याला आपण मस्त रंग लावून घ्यायचा आहे. छान पाणी लावून घेतलं पेपरला, वॉटरप्रूफ इंकचे फ्लो सोडले. याच्याऐवजी तुम्ही वॉटर कलर किंवा ॲक्रॅलिक कलर सुद्धा वापरू शकता, पण वॉटरप्रूफ इंक छान असं त्याला शाईन असते आणि खूप छान ट्रान्सपरंट बसतात, म्हणून मी त्या घेतल्या आहेत. त्याचे फ्लो सोडताना इतकी मजा येते ना, काय सांगू तुम्हाला, करून बघा नक्की तुम्ही, हे किती छान वाटतं करताना ते. तर आपण तो पेपर आता वाळायला ठेवलाय. आता दुसऱ्या पेपरवर आपण डिझाईन करणार आहोत. हे डिझाईनला एक बॉर्डर असावी यासाठी जो पेपर आहे त्याला चारही बाजूनी थोडी थोडी बॉर्डर करून घेतली. वरच्या साईडने जिथे आपल्याला bookmarkला दोरा बांधायचा आहे त्या साईडला थोडी जास्त जागा सोडून आपल्याला बॉर्डर करून द्यायची आहे. तर जे काही डिझाईन करायचंय, कुठलंही डिझाईन तुम्ही करू शकता. मी सर्कलचं डिझाईन करतेय, तर ते डिझाईन आपल्याला या बॉर्डरच्या आतमध्ये करायचंय. सो छोटी मोठी अशी सर्कल, माझ्याकडे हे जे प्रो सर्कल होतं हे वापरून मी छान अशी छोटी मोठी सर्कल एकात एक असं काढून घेतली. मोठं सर्कल, त्याच्या आतमध्ये छोटं सर्कल, आणि मग मला हे कटआउट्स पण ह्याचे करायचे आहेत.
डिझाईन थोडं बॅलन्स होण्यासाठी वेगवेगळे आकार मी याच्यासाठी सिलेक्ट केले आणि थोडी सर्कल्सची जाडी सुद्धा कमी जास्त ठेवली. कट करायला आपल्याला सोपं जाईल अशाच प्रकारे सर्कल घ्या. खूप नाजूक जर तुम्ही इथे कुठलं डिझाईन घेतलं तर नंतर कटिंगच्या वेळेला खूप त्रास होतो. तर आता हे डिझाईन सोडून उरलेला जो भाग आहे तो मस्त आपण कट करून घेऊया. येस, असा असा छान कट झालाय आपला पार्ट. आणि आता त्याला जिथनं आपण पेन्सिलचं वर्क केलं होतं ना तिथे फेविकॉल लावायचा, म्हणजे ते दिसत नाही नंतर जेव्हा आपण चिकटवतो तेव्हा. कारण ना जेव्हा आपण कट करतो तेव्हा इरेज पण करता येत नाहीत पेन्सिलचे मार्क. सो हे खूप सोपं जातं. हा पेपर चिकटवल्यानंतर जिथून मागचा पेपर थोडा डोकवतोय ना, असं डोकवून डोकवून बघतोय काय चाललंय, <laughs> येस, तो पेपर असा छान कट करून टाकायचा आणि त्याच्या अशा लाईन्स मस्त फाईन दिसतात. पंच मशीनने त्याला होल करून घेतलं. मगाशी जसं दाखवलं त्याप्रमाणे ते दोरा बांधायचा. यावेळी माझ्याकडे एक थोडी पेस्टल शेड्स शेड मधली लोकर होती, त्या लोकरीपासून मी असा दोरा त्याला बांधला आणि हा bookmark असा छान तयार झाला. हा दोरा दोऱ्याच्या ऐवजी ही लोकर थोडी सोडवून तुम्ही ना तिथे असा गोंडा पण तयार करू शकता. पण बरेच वेळा काय होतं, त्यांनी धागे धागे खूप निघतात नंतर, म्हणजे जे जेवढं आपण वापरू तसे धागे खूप निघू शकतात. तसा हा छान तयार झालेला bookmark पुस्तकामध्ये ठेवून द्यायचा. तुम्हाला कसा वाटला हा bookmark लगेच कमेंटमध्ये सांगा आणि bookmark आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. या मस्त अशा चारही bookmarkमुळे माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय आणि दुसऱ्यांना गिफ्ट द्यायला मस्त अशी वस्तू देखील घरात बनली. तुम्ही पण नक्की करून बघा हा.
हे सगळे bookmark तुम्हाला कसे वाटले? म्हणजे याच्यामध्ये इंडियन फोक आर्ट आहे, त्याच पद्धतीने मॉडर्न आर्ट सुद्धा आहेत. या सगळ्याचं कॉम्बिनेशन केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मैत्रीण म्हणून काही सजेशन्स द्यायचे असतील तर कमेंटमध्ये अगदी बिनधास्तपणे मला सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. असंच भरभरून प्रेम करत राहा. धन्यवाद.